निफाड येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था निफाड येथे शुक्रवार दोन आठ दोन हजार चोवीस रोजी महसूल पंधरवाडा या योजनेअंतर्गत प्राचार्य सौ सुनीता राजेंद्र शिंदे यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना कुशल व रोजगारक्षम मराठा महाराष्ट्र यासाठी तहसील कार्यालय निफाड येथील तहसीलदार विलास नायकवाडे साहेब, नायब तहसीलदार रुपाली खेडेकर, नायब तहसीलदार राहुल मुळीक, महसूल सहाय्यक शरद घाडगे रावसाहेब, मंडळ अधिकारी निफाडे, तलाठी पठाण तसेच सामाजिक कार्यकर्ते दर्शन केंगे या सर्व तहसील टीमला संस्थेत महसूल सप्ताहासाठी आमंत्रित केलं. संस्थेकडून I T I निर्देशक शिक्षक V K Gawali, R G Waykule, S Y Rajole, S R Shinde, S D Wagh यांनी शासकीय अधिकारी टीमचे बुके देऊन स्वागत केले. तहसीलदार नायकवाडे प्रशिक्षणार्थ्यांना आधार कार्ड, मतदान मतदार नोंदणी, रेशन कार्ड, जातीचा दाखला, non creamy layer, E W S प्रमाणपत्र यासाठी येणाऱ्या अडचणी या सर्व शंकांचं निरसन केलं. तहसीलमधील सर्व कामकाजाबद्दल प्रशिक्षणार्थ्यांना माहिती दिली. नायब तहसीलदार रुपाली खेडेकर यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी व स्वावलंबनावर मार्गदर्शन केलं. नायब तहसीलदार राहुल मुळीक यांनी आजच्या युवकांसमोरील आव्हाने व त्यावरील उपाय, निरोगी शरीर हीच खरी संपत्ती याबद्दल उत्तम मार्गदर्शन केलं. दर्शन भाऊ केंगे सरांनी आजचा युवक हा कौशल्यपूर्ण कसा होईल यासाठी उत्कृष्ट मार्गदर्शन केलं. आजच्या कार्यक्रमासाठी संस्थेत रांगोळी काढून महसूल विभाग महसूल दिनाचे फ्लेक्स लावून सुशोभीकरण करण्यात आलं. ऊन, वारा, थंडी, पाऊस कशाची तमा न बाळगता महसूल कर्मचारी अहोरात्र प्रामाणिकपणे कष्ट करत असतात. कोणत्याही नैसर्गिक आपत्तीत मदतीसाठी सर्वप्रथम तहसील कर्मचारी उपस्थित असतात. वेळप्रसंगी त्यांना जनतेच्या तिरस्काराला देखील सामोरे जावे लागते, परंतु त्यांचं कर्तव्य अविरतपणे करत असतात. संस्थेतर्फे या सर्व कर्मचाऱ्यांना प्रशिक्षणार्थ्यांनी त्यांना टाळ्यांच्या गजरात उभे राहून तहसील टीमला निरोप दिला. तहसील टीम देखील या आंदोलने भारावून गेली या आनंदानं भारावून गेली. काम करीत असल्याचा तहसीलच्या सर्व कर्मचाऱ्यांना मनापासून आनंद झाला. संस्थेमध्ये अतिशय उत्कृष्ट प्रकारे माननीय प्राचार्य शिंदे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली उत्कृष्ट प्रकारे महसूल दिन साजरा करण्यात आला. तसेच या कार्यक्रमाचं उत्कृष्ट सूत्रसंचालन शिक्षक वाय बी महाले यांनी केलं. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बातम्या पहा.